मंडळी, भाजप नेत्या आणि माजी खासदार Navneet Rana आता पुन्हा एकदा धमक्यांच्या विळख्यात आलेल्या आहेत. यावेळी इसाभाईएस नावाच्या इंस्टाग्राम खात्यावरून या तरुणाने रील पोस्ट करून त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत थेट ठार मारण्याची धमकी दिली आहे. तू जातीवादीचं राजकारण केलंस तर यावेळी सोडले जाणार नाही, असे यात स्पष्ट म्हटले आहे. हा प्रकार गंभीर असल्याने राणा यांच्या सहकाऱ्यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. मात्र ही पहिली वेळ नाहीये. मे महिन्यात ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानवरून त्यांना फोनवरून धमक्या आल्या होत्या. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये हैदराबादमधून आलेल्या पत्रात दहा कोटी रुपयांची मागणी, घरासमोर गाय कापण्याची धमकी आणि अमानुषपणे इशारे देण्यात आले होते. समर्थक त्यांना HinduSherni असं म्हणतात, कारण त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा ह्या नेहमीच आक्रमकपणे मांडला आहे. पण त्यांच्या वक्तव्यांमुळे अनेकदा राजकीय विरोधक नाराज झाले आहेत. मे दोन हजार चोवीस मध्ये ओबीसी बंधूंवर केलेल्या वक्तव्यांमुळे त्यांच्यावर गुन्हाही दाखल झालेला आहे. आता वारंवार मिळणाऱ्या धमक्यांनी भाजपच्या गटात चिंता वाढली आहे. तुमच्या मते या धमक्या हा केवळ राजकीय कट आहे की त्यांच्या वक्तव्यांचा परिणाम? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि पुढच्या घडामोडी सर्वात आधी समजून घ्यायच्या असतील तर त्याचं काय महाराष्ट्राला आत्ताच सबस्क्राईब करा. येथे ऐकायला मिळतं राजकारणातलं इनसाइड व्हर्जन.